आज आपण बघणार आहोत की अशी कोणती साडी आहे ज्याच्यावर तुमचे 5 ब्लाऊज हे मॅच होतात. तर ती साडी आहे पिवळ्या रंगाची. या साडीवर तुम्ही 5 रंगाचे ब्लाऊज हे घालू शकता आणि हे ब्लाऊज कोणते आहेत ते आता आपण बघूयात. पहिला जो ब्लाऊज आहे तो म्हणजेच गुलाबी रंगाचा ब्लाऊज. या साडीवर तुम्ही गुलाबी रंगाचा ब्लाऊज हा घालू शकतात आणि हा गुलाबी रंग खूप उठून दिसतो पिवळ्या रंगावर आणि आपला चेहरा देखील आकर्षक दिसतो. तुमच्या हेवी साड्या असतील किंवा कांजीवरम साडी असेल, कॉटनच्या साड्या असतील किंवा प्लेन साड्या असतील त्यावर हे ब्लाऊज अगदी उठून दिसतं. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाचं ब्लाऊज देखील पिवळ्या साडीवर घालू शकता. आता येतं लाल रंगाचं ब्लाऊज. हे ब्लाऊज सगळ्यांनाच माहिती आहे, पिवळ्या साडीवर घातलं जातं, पण हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं आणि त्याचप्रमाणे हे शुभ कलर आहे पिवळा आणि लाल. त्याचप्रमाणे तुम्ही हे कोणत्याही कार्यक्रमामध्ये कॉम्बिनेशन घालू शकतात. त्याचप्रमाणे तुमचं ब्लाऊज छान तुम्ही डिझायनिंगमध्ये शिवून घ्या, तुमचं ब्लाऊज अजून खूप छान उठून दिसेल आणि साडीवर वेगळे ब्लाऊजच खूप छान दिसतात. तुम्ही साडीप्रमाणेच त्या रंगाचा ब्लाऊज घेतला तर ते इतकं उठून दिसत नाही, त्यासाठी तुम्ही असं कॉम्बिनेशन देखील घालू शकतात. आणि तुमची प्लेन साडी पण असेल पिवळी, त्याच्यावर लाल रंगाचं ब्लाऊज हे मस्त डिझाईन करून शिवा, तुमच्या साडीला एक छान नवीन लूक येतो. काळ्या रंगाचं ब्लाऊज हे देखील पिवळ्या साडीवर अगदी मॅच होतं. जर तुम्हाला मॉडर्न लूक हवा असेल तर तुम्ही काळ्या रंगाच्या ब्लाऊजाचा उपयोग करू शकतात. हे ब्लाऊज एक छान लूक देतच, पण त्यासोबत तुमचा चेहरा हा खूप आकर्षक वाटतो आणि ब्लॅक कलर हा डार्क असल्यामुळे पिवळ्या साडीवर अधिक शोभून दिसतो आणि हे कॉम्बिनेशन देखील युनिक वाटतं आणि तुम्ही ब्लाऊज देखील छान फॅन्सी शिवून घेऊ शकता. तुमचं लूक नक्कीच मॉडल दिसायला मदत होईल. हिरव्या रंगाचं ब्लाऊज देखील पिवळ्या साडीवर अगदी मॅच होतं. तुम्ही पैठणी घेत असाल तर त्याच्यावर तुम्हाला हे काठ हिरव्या रंगाचे बघायला मिळतात. त्यासोबत तुम्ही छान लाँग बाहीमध्ये सुद्धा हे ब्लाऊज शिवून घेऊ शकतात, अधिक उठून दिसतं. आणि काठपदरमध्ये, कांजीवरममध्ये, कॉटनमध्ये तुम्हाला पिवळ्या साडीमध्ये ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन हे बघायला मिळतं, म्हणून हे ब्लाऊज अधिक उठून दिसतं आणि तुम्ही लग्न समारंभात सुद्धा हे लूक तयार करू शकतात. आता येतो आकाशी रंग. आकाशी रंगाच्या साडीवर पिवळा रंग हा खूप सुंदर वाटतो. ज्यांना डार्क कलर आवडत नाही त्यांच्यासाठी आकाशी कलरचं ब्लाऊज हे खूप उठून दिसतं. तुम्ही छान कॉटनच्या साडीवर किंवा पैठणीवर सुद्धा हे कॉम्बिनेशन घालू शकतात आणि साडीप्रमाणे जर तुम्ही ब्लाऊज निवडत असाल, त्याच्यामध्ये आकाशी कलर असेल तर तुम्ही ते नक्कीच घालू शकता. डार्कमध्ये सुद्धा आकाशी खूप सुंदर वाटतो. आता येतो तो म्हणजेच ब्ल्यू कलर. ब्ल्यू आणि येल्लोचं कॉम्बिनेशन सहसा कोणी घालत नाही, पण ज्यांना आकर्षक लूक हवं असतं त्यांच्यासाठी ब्ल्यू कलरचं हे ब्लाऊज खूप सुंदर वाटतं. जी ब्राईड असेल तिला देखील खूप छान वाटतं, चेहरा आकर्षक वाटतो. त्याचप्रमाणे फोटो देखील खूप छान डार्क येतात, म्हणून तुम्ही निळ्या रंगाचं ब्लाऊजसुद्धा घालू शकतात, हे पण अधिक उठून दिसतं. पिवळ्या रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचं ब्लाऊज देखील खूप छान दिसतं, पण तुम्हाला हे ब्लाऊज छान डिझाईनमध्ये शिवून घ्यावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला मॉडर्न लुक तयार करायचा असेल तर तुम्ही छान स्लीवलेस ब्लाऊजसुद्धा शिवून घेऊ शकतात किंवा त्याला तुम्ही छान विदाऊट कलरमध्ये वर्क करू शकतात. तुमचं ब्लाऊज अधिक उठून दिसेल आणि हे पण तुम्ही पैठणीवर किंवा कोणत्या ऑदर काठपदर कांजीवरम साड्या असतील त्यावर मॅचिंग ब्लाऊज देखील घालू शकतात, पण त्याच्यामध्ये छान वर्क करून घ्या. त्यामुळे ब्लाऊज हे साडीपेक्षा वेगळं दिसतं आणि बघायलासुद्धा आकर्षक वाटतं आणि तुमचं ब्लाऊज हे सेम वाटत नाही. त्यासाठी तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. तर हे होते आजचे माझे 5 ब्लाऊज जे तुमच्यासाठी मी शेअर केले. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार.